हाय मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपली गाडी आलेली नगरला भरायला. नगर टू बँगलोर किंवा हुसूर जाईल गाडी. तर बघूया आता लोडिंग बिडिंग तर चालू आहे पाठीमागं गाडीचं. गाडी पण भरत आलेली, थोडीफार राहिली आता. मित्रांनो, आता आपली गाडी वगैरे भरून निघालेली. आपण आता पोहोचलो जाते गावला. आज जरा जास्तच उशीर झाला गाडी बिडी भरून निघायला, जरा भरायचा प्रॉब्लेम आला होता म्हणून जरा लेट झाले. आणि हे सडेल पडेल सैनिक हॉटेल, ते जेवण वगैरे तर काय करून निघालो दादा. आता बघूयात नॉनस्टॉप विजापूर. जरा उशीर बी झालाय. आणि हे डाको आलाय संघ आता.
चला मित्रांनो चला.
मामा गेलेत घरी. तर बघूयात आता विजापूरला गेले आता. मी तर झोपणार आहे आता. तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना, शुभ सकाळ. तर आपण आता पोहोचलो विजापूरला. तर वाजलेलं सकाळचे साडेचार. तेल टाकी वगैरे फुल झालेली आहे गाडीची. पण आपण आता चहा वगैरे घेऊन निघूया तिथून. झोप झाली आता पूर्ण. अशा प्रकारे आता डिझेल टाकी वगैरे फुल करून झालेली आहे गाडीची बी. बघूयात आता डिझेल किती बसले गाडीत. तर डिझेल बसले एकोणीस हजार रुपयाचं, दोनशे चौदा लिटर. चल मग चहा वगैरे घेऊन निघूयात आपण इथून. जाने वाले जाने वाले जरा जा, तेरे मेरे सजन के वाले ओ जाने वाले. हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आता वाजले सकाळचे आठ. आता आपण आलेलो आहोत हॉस्पिटलला. हॉस्पिटलच्या पाठीमागात आणखी दोनशे किलोमीटर आपल्याला राहिलेले हॉस्पिटल आणखी. डी एफ वगैरे आपण फुल करूयात. डी एफ वगैरे फुल करून आपण निघणार आहोत इथून आता. बघूयात आता आणखी काय लोकेशन कळलेलं नाही कुठं जायचंय काय, हुसूर किंवा बँगलोर होईलच. सोन्या आपल्याला इथं बघूयात मग आता कुठला माल होतोय काय मार्केटच्या नुसार. तर आता डी एफ वगैरे फुल करताय. डी एफ फुल करणं पण खूप गरजेचं असतंय. त्यापासून प्रदूषण हे होत नाही, त्यामुळं डी एफ हे टाकलंच पाहिजे गाडी. बघूयात आता मग डी एफ फुल केल्यानंतर.
मेरे दिल की ये दुआ है. हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आता वाजले तर अकरा. आता आपण जेवण वगैरे झालेलं आहे, तर आंघोळ्या पण झाल्यात. आपण चित्रदुर्गाला आहोत. चित्रदुर्गाच्या पाठीमागं आणखी चित्रदुर्गाला नाही म्हटलं तर एक तास लागेल जायला. आणखीन एक तासाने आपण चित्रदुर्गाला जाऊ. अजून काय आपल्याला लोकेशन वगैरे कळायला नाही कुठं जायचं काय खाली करायला. हे आता जेवण करून चाललाय माझा चालवतोय गाडी. बघूयात मग आता किती वाजता पोहोचतोय काय. बँगलोर असेल तर लवकर जाऊयात, हुसूरला थोडा टाइम लागेल जायला. बघूयात मग आता किती वाजतात काय. करू. हाय मित्रांनो, तर आता वाजले इथं आठ आणि आपण आलेलो हुसूरला. आता एक घंटा झाला हुसूरला गाडी बिडी लावून. गाडी वगैरे इथं लावलेली आहे. बघूया आता संध्याकाळी गाडी खाली होईल, पण निघणार आहोत आता सकाळी. आपली गाडी आलेली आता कंप्लीट एकवीस तासामध्ये. काल नऊ वाजता गाडी इथून निघाली होती, इथं सात वाजता चाललो होतो. आणि आज सोमवार असल्यामुळं चिप्सवर काम बघायची पाळी आली, पाहू शकताय. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तुम्हाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि प्लीज सबस्क्राईब करा. भेटूयात आता नक्कीच दुसऱ्या व्हिडिओमध्ये लवकरच. तब तक के लिए बाय बाय.